भुसावळ नगर परिषदेची निवडणूक आता रंगतदार वळणावर आलेली असून प्रभाग क्रमांक 9 मधील भाजपचे उमेदवार युवराज दगडू लोणारी आणि पूनम वसंत पाटील यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज नगराध्यक्षपदाच्या भाजप शिवसेना रिपाई महायुतीच्या उमेदवार रजनी संजय सावकारे यांनी फीत कापून केलंय. प्रसंगी प्रभाग क्रमांक 9 मधील महिला व पुरुषांसह शेकडो मतदारांचा मोठा जनसमुदाय प्रचार मिरवणुकीत सहभागी होता. यामुळे प्रभागात नवचैतन्याचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलंय. तसेच घरोघरी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रजनी सावकारे यांचे उमेदवारांचे महिलांनी औक्षण करून स्वागत केले. प्रभागातील प्रत्येक गल्लीत नगराध्यक्षपदाच्या रजनी सावकारे यांना मतदारांकडून भरघोस प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
Bhusawal नगर परिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 9मध्ये आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई, लहुजी शक्तीसेना या महायुतीचे उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ रजनीताई सावकारे, तसेच प्रभाग क्रमांक 9 अ चे युवराज लोणारी आणि ब च्या उमेदवार श्रीमती पूनम पाटील यांचा आज प्रचार दौरा होता. संपूर्ण प्रभागामध्ये नागरिकांचा आशीर्वाद घेण्यासाठी घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे आणि या प्रचार रॅलीत संपूर्ण परिसरातील भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे नागरिक, मतदार यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलेला आहे आणि आता नुकतीच ही रॅली संपन्न होऊन जनतेचा आशीर्वाद घेऊन संपन्न करण्यात आलेली आहे. रजनीताई सावकारेंना ह्या प्रभागातून चांगल्या प्रकारचा लीड मिळेल. जेवढे मतदान आम्हाला झालेले आहे त्यापेक्षा एक मत जास्त देण्याचा आमचा निश्चितपणे प्रयत्न आहे आणि रजनीताई सावकारे आणि त्यासोबत 35 नगरसेवक ह्या भुसावळ नगर परिषदेमध्ये निवडून जातील यात तीळ मात्र शंका नाही आहे, कारण संपूर्ण भुसावळकर हे नियमितपणे आणि नेहमीच भाजपाच्या पाठीशी राहिलेले आहेत. त्यांनी त्यांचा आशीर्वाद दिलेला आहे. यावेळेला सुद्धा ते मतांचा आशीर्वाद हा भारतीय जनता पार्टीला देतील.